अ, पोलीस स्टेशन धंतोली येथे एक अ, दिनांक आठ सहा पंचवीस रोजी अ, एक गुन्हा दाखल अ, घटना घडलेली होती आणि तिथे फिर्यादी होते सौ शीतल नरेश चिंतलवार, वय चोवीस वर्ष, राहणार सम्यक अप- अपार्टमेंट प्लॉट सॉरी विकासनगर धंतोली इथे राहणारे होते. हे यांच्या पतीसह अ, काही दोन दिवसांसाठी चंद्रपूर येथे गेलेले होते. त्या दरम्यान आप- अ, जो चोर आहे, अ, आरोपी आहे आशिष श्रीनिवास रेड्डी मल्ला त्याचं नाव आहे, वय पंचवीस वर्ष, राहणार रयतवारी कॉलनी, अ, डिस्पेन्सरी चौक, अ, चंद्रपूर पोलीस स्टेशन रामनगर येथे तो अ, हा जो आरोपी आहे तो राहतो. यांनी अ, आठ सहा पंचवीसच्या अ, सकाळी नऊ ते अ, नऊ तारखेच्या दहा साडेदहा वाजताच्या दरम्यान अ, घरफोडी केलेली होती. तर अ, त्या घरफोडी अ, दरम्यान काही बावीस हजार रुपये वगैरे त्यांनी चोरलेले होते आणि काही सोनं चोरलेलं होतं. मग आम्ही जेव्हा त्यांनी तक्रार दिली त्या अ, दृष्टीने आम्ही सीसीटीव्ही फुटेज आमच्या डीबी टीमनी सीसीटीव्ही फुटेज चेक केले आणि अ, त्याचा चेहरा चेहरेपट्टी आम्ही अ, अ, निष्कर्ष चेहरेपट्टी आम्ही निष्कर्षापर्यंत गेलो आणि त्या चेहरेपट्टीच्या थ्रू सोर्सेसला पाठवून अ, तो कुठल्या अ, साईटचा असू शकतो अशा वगैरे वर्णनाचा असे आम्ही त्या सोर्सला आमच्या पी एस I Marakwad आणि टीम यांनी ते अ, पाठवले फोटोज आणि मग आम्हाला लक्षात आलं की तो चंद्रपूरचा आहे आणि आमची टीम तिथे रवाना झाली माननीय डी सी पी मधने साहेब यांच्या आदेशाने आणि तिथे रवाना होऊन अ, ते चेहरेपट्टीवरून त्या मुला त्या आरोपीचा पत्ता आम्ही अ, आम्ही शोधला आणि त्याच्यावरून आरोपीस अ, अ, आमच्या टीमनी ताब्यात घेतलेलं होतं. मग त्याला ते जेव्हा आम्ही ता- ताब्यात घेतलं तेव्हा त्याचं जेव्हा चौकशी केली, तपासामध्ये असं निष्पन्न आलं की त्यांनी आमच्या इथल्या अ, याच्यापूर्वी ज्या दोन चोऱ्या झाल्या तर त्या आमच्या तीन आमच्याकडल्या चोऱ्या, एक सोनेगाव पोलीस स्टेशनची आणि एक अजनी पोलीस स्टेशनची, अशा पाच एकूण चोऱ्या त्यांनी केलेल्या आहे. तर आम्ही त्याच्याकडनं एकूण दोन लाख तेहतीस हजार सातशे रुपयाचा माल अ, जप्त केलेला आहे. त्या पे- मध्ये अ, सोन्याची एकूण चार नग, अ, वजनी बत्तीस ग्रॅम, अ, एक लाख ब्याण्णव हजार रुपयाचे, रोख पंधरा हजार रुपये, एक लोखंडी रॉड, ज्या रॉडनी तो चोऱ्या करत म्हणजे घर फोडत होता ते दोनशे रुपये आणि दोनशे अमेरिकन डॉलर व शंभर युरो युरोपियन चालन भारतीय चलनातले सव्वीस हजार पाचशे असे एकूण दोन लाख तेहतीस हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल अ, आम्ही अ, जप्त केलेला आहे. आणि या याच्या मागे माननीय अ, पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल साहेब, अ, माननीय अपर पोलीस आयुक्त, सॉरी सह पोलीस आयुक्त, अपर पोलीस आयुक्त आणि डी सी पी मदने साहेब, ए सी पी नंदनवार साहेब, आम्ही P S I Marakwad, police head constable Subhash Wasale, Yogesh Chambare, N P C Amol Lonkar, P C Manoj Sonawane, a, police शिपाई माणिक दहीफळे, उत्तम सरकटे, भुवनेश्वर मोहोळ, ऋषभ निशितकर आणि विक्रम ठाकूर ह्या सर्व टीमनी अ, प्रचंड मेहनत घेऊन अ, हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
मॅडम, जे आरोपी आहे तुमचे पूर्ण नाम काय आहे, शिक्षण पातळी आहे आणि चोरीच्या मागचा हेतू काय आहे, काय नाही?
तो या आरोपीचं नाव आहे आशिष श्रीनिवास रेड्डी मल्ला, वय पंचवीस वर्ष, राहणार Rayatwari colony, bypass road, Chandrapur, police station अ, रामनगर. हा एमटेक झालेला आहे, शिक शिकलेला आहे. हा यापूर्वी अ, अ, हॉर्स अ, हा इथे तो या कंपनी मिहान इथे कंपनीत सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करत होता. दोन हजार तेवीसला त्यांनी नोकरी सोडलेली होती. त्यानंतर तो रिकामाच होता आणि घरी अ, चंद्रपूरला राहायचा. मग त्याच्या तो जुगाराचा त्याला व्यसन आहे. या जुगारासाठी तो चोऱ्या करत होता. त्याला छत्रपती चौक अ, इकडे तो मिहानला काम करत असल्यामुळे त्याला छत्रपती चौक आणि आजूबाजूचा एरिया थोडासा माहिती होता. त्यामुळे त्यांनी इथेच टार्गेट केलेलं होतं चोऱ्या करण्यासाठी.
यापूर्वीच्या त्यांचा काय रेकॉर्ड आहे?
त्याचा रेकॉर्ड आहे, तो यापूर्वी पण त्यांनी चोरी केलेले आहे.